नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आता गणपतीच्या सुट्ट्या लागलेल्या आहे मिस्टरांना. तर बघा दरवर्षी मग सुट्ट्या लागल्या का आम्ही ना असं गावी जात असतो प्रत्येक वर्षी. आणि आताच बघा अजून 15 दिवस नाही झाले तेव्हाच मी गावाला गेलेली होती. पण मग बघा सुट्टी असली ना मी नेहमी माझ्या गावी जातच असते सासरी. कारण का कसं जाण्याचं कारण म्हणजे की आमची स्वतःची शेती आहे, शेतीचं पण बघायला लागतं. त्याच्यानंतर जेवढी माझी फॅमिली आहे ना, सासू सासरे जावा दीर कोणी जे आहे ते सगळे आमचे गावाला आहे. त्याच्यामुळं आम्ही ना सुट्टी लागली की गावी जात असतो. आणि ते पहिल्यापासून लग्न झालं तेव्हापासून आम्ही हे रुटीन चालूच ठेवलेलं आहे. आम्ही कुठे फिरायला वगैरे काही कुठेच जाती नाही, सुट्टी लागली का गावी जातो. कारण कसं माझ्या सासूबाई पण आहे ना खूप म्हातारे आहे आणि ते आमची वाट बघत असतात. त्याच्यामुळे ना आम्ही सुट्टी एक दिवस असो किंवा 2 दिवस असो आम्ही गावीच जातो. आणि त्यांना पण माहीत असतं आता सुट्टी असली की हे येतीलच, असं सगळे वाट बघत असतात आमच्या घरचे. आणि सगळे शेतकरी लोक आहे आमचे, माझी फॅमिली. आणि आम्हीच थोडंसं बाहेर बाहेर पण काय नाही, मुंबईमध्येच आहे आम्ही, जास्त लांब नाही, तरी पण त्यांना वाटतं खूप लांब आहे ते असं. चला सुट्टी आता गणपतीची लागलेली आहे आणि आम्ही आता गावाला निघालेलो आहोत. बघू शकता आता प्रवास सुरू झालेला आहे. आणि इथे बघा मुलगी माझी, तिला पण सुट्ट्या आहे आता 2 महिन्यासाठी. आणि त्याच्यानंतर इथे आम्ही दोघी बसलो मागे. आणि आमच्याकडे म्हणजे माझ्याकडे कॅट पण आहे, तुम्ही बघितलेलेच आहे भरपूर व्हिडिओमधून. आणि ते कॅटला पण मी सोबत घेऊन जाते, सोबत घेऊन येते. पुढे बघा मुलगा आणि मिस्टर बसलेले आहे. चला आता इथपर्यंत तर काही पाऊस नव्हता. बघू शकता माझे कॅट. आता मी त्यांच्यासाठी ना ही जाळी बनवलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये सगळ्यांना ठेवलं की छान असे ते बसतात आणि मग त्याच्यातच मग त्यांना घेऊन जाते. बघा तिला आवाज दिला तर ती लगेच ओरडते. असा आमचा प्रवास असतो, जायचं यायचं. आता माझी स्वतःची गाडी आहे म्हणून मग मी त्यांना गाडीतून घेऊन जाते, घेऊन येते. आणि आता इथे बघा आता आम्ही लागलेलो आहोत समृद्धी मार्ग हा आहे. आणि समृद्धी मार्ग ना खूप छान आहे, सुंदर आहे, लवकर पण जातो, वेळ पण खूप कमी लागतो आणि खूपच छान आहे खरंच. आता इथे बघा थोडा वेळ थांबलो होतो आम्ही जरा वेळ, कारण का डिक्कीमध्ये सगळ्या बॅगा वगैरे ठेवलेल्या होत्या. इथे मी बसलेली आहे, बघू शकता. चला आणि थोडंसं आहे ना भूक लागली ती मुलांना, तर मग थोडंसं त्याच्यामध्ये होतं खायला बिस्किट वगैरे, तर मग ते काढलं आणि मग खाल्लं गाडीतच. आता मिस्टर आणि मी आणि कॅट आम्ही मागेच बसलेलो आहोत. आता मुलं पुढे बसले दोघं पण. आणि चला आता हे बघा पाऊस सुरू झालेला आहे आणि खूप म्हणजे खूप पाऊस होता.
हे बघा रस्त्याला आता आम्ही ना काही म्हणजे कुठेच थांबलेलो नाही. आणि आता हा आहे ना समृद्धी मार्ग आहे, खूप सुंदर आहे आणि रस्ते तर खूपच छान आहे. हायवे हा डायरेक्ट नागपूरला हा समृद्धी मार्ग जातो. बघू शकता इथे बोगदा सुरू झालेला आहे, हे बघा. आणि हा बोगदा आहे ना खूप म्हणजे खूप मोठा आहे, हे बघा. आता याच्यामध्ये ना जवळजवळ एवढं मला माहीत नाही किती वेळ लागतो, पण 10 मिनटं तर लागतातच समजा याच्यामध्ये, ह्या बोगद्यामध्ये. चला त्याच्यानंतर बोगदा संपलेला आहे, आपण बाहेर निघालेलो आहोत. आता आम्ही ना कल्याणमध्ये इथे ना समृद्धी मार्गाला तिथे लागतो आणि इथे बघू शकता डाव्या साईडला वळालो ना आम्ही. आता हे नाशिकला आपला हा इथे खाली उतरतो म्हणजे इगतपुरीला. आता इगतपुरीला आम्ही खाली उतरलो, इथे टोल नाका लागतो आपल्याला, बघू शकता. आणि चला आता इगतपुरी आपली म्हणजे हा हायवे सुरू झालेला आहे, अजून नाशिक पुढेच आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा खूप छान अशी इथे बघा चित्र काढलेले आहे, सुंदर असे. हे बघा आमची कॅट बघा कुठे बसली आहे. आणि त्याच्यानंतर चला आता पावसाने तर सुरुवात केलेली आहे, पण गावाला तर जायचंच होतं, कारण का सुट्ट्या आहे आणि गावचे घरचे सगळे वाट बघत असतात, खूप आतुरतेने वाट बघत असतात आमची गावचे घरचे. त्यांना माहीत होतं येणार आहे, सकाळपासून वाट बघत होते. आणि चला आता खायचं होतं काहीतरी, इथे बघा हॉटेल आहे, मुलं म्हणे काहीतरी खाऊ. आणि सकाळीच आम्ही ना 12-1 वाजता निघालो घरून. पण मग बघा रस्ते म्हणजे रस्ते तर चांगले, आम्ही समृद्धी मार्गाने ते येतो जातो, पण मग कारण का सगळ्याच लोकांना सुट्ट्या लागलेल्या आहे, त्याच्यामुळं रस्त्यांना खूप गाड्या वगैरे, पाऊस पण चालू. आणि आता आपल्याला फक्त म्हणायला होतं की नाही नाशिकला मुंबई नाशिक फक्त 3 तासाचा रन आहे, पण नाही, आरामात 5 तास धरूनच चला तुम्ही.
मागे समृद्धी महामार्ग पण दिसतो.
म्हणजे आम्ही काही एवढी घाई कधीच करत नाही, आरामात येतो किंवा जातो. आणि त्याच्यानंतर आम्ही चला आता इथे हॉटेलवरती आलो आहे, थोडंसं म्हटलं काहीतरी खाऊ, मुलांना जे घ्यायचं ते घेतील आता. आणि मग नाशिकपासून पण आमचं गाव आहे ना 30 ते 40 किलोमीटर आहे पुढे, आणि खेडेगाव आहे आमचं. चला असो. त्याच्यानंतर इथे बघा मुलांनी घेतलं जेवायला. हे बघा कोणाला उसळपाव खायची होती, वडा रस्सा घेतला आणि काय अजून काय आहे नाही ते घेतलं मुलांनी, थोडंसं खाल्लं. परत आमचा प्रवास सुरू झाला. आता बघा 1 वाजेपासून आम्ही निघालो. आता बघा अंधार पडायला सुरुवात झालेली आहे. आता नाशिकमध्ये आलो आहे आम्ही. आणि आता बघा इथे मुलं पुढे बसलेले आहे, मिस्टर आणि मी मागे बसली. हे थोडंसं आहे ना, मग मी गाडीत असली ना मग मला ती सवयच आहे बोलायची वगैरे. आणि बघू शकता, चला आता इथे प्रॉपर नाशिकमधलं हे गणपती बाप्पा खूप छान दिसत होते. बाजूला असे बघा भरपूर असे दुकानं लागलेले आहे गणपती बाप्पाचे, हे बघा. आणि चला आता त्याच्यानंतर इथे ना इथपर्यंतच मी तुम्हाला दाखवलं नाशिकपर्यंत. आता घरी यायला मला 8 वाजले. चला माझ्या घरी आलेली आहे. चला सर्वांना खूप खूप धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.